जय सद्गुरू फ्रेंड्स, प्रियंका रेसिपी हेल्दी या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण दीरडे बनवणार आहोत. यासाठी आपल्याला 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 चमचा लसूण पेस्ट आणि एक थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे यामध्ये आणि असं बॅटर करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण हे बॅटर आहे चिंचचं. चिंच आपण 4 तासासाठी भिजत घातलेली होती कोमट पाण्यामध्ये आणि चुरून याचा चोथा बाजूला काढला, बी बाजूला काढलेला आहे आणि अशा पद्धतीने याचा गोळ बनवून घेतलेला आहे. यामध्ये गूळ टाकायचा असला तर गूळ टाकू शकता किंवा साखर पण टाकू शकता. अशा पद्धतीने मी चोथा काढून घेतला होता. तर याला आपण फोडणी देऊन घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल घेणार आहोत. यामध्ये आपल्याला गरम झाल्यानंतर मोहरी टाकून घ्यायची, जिरं टाकून घ्यायचं आहे. आता मोहरी छान तडकलेली आहे, आपण यामध्ये जिरं पण टाकून घेणार आहोत. तुमच्याकडे लसूण टाकायचं असलं तर तुम्ही टाकू शकता. आता आपण यामध्ये चिंचेचं पाणी टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला जास्त आंबट करायचं नाही. आता हे अशा पद्धतीने मी टाकून घेतलेलं आहे आणि थोड्या प्रमाणात मी पाणी ठेवलेलं आहे त्या बाउलमध्ये. तर यामध्ये मी 2 चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. याला व्यवस्थित अशा पद्धतीने मी फेटून अशी छान पेस्ट करून घेणार आहे आणि ही आपल्याला पेस्ट आपल्या ह्या चटणीमध्ये टाकून घ्यायचं आहे. हे बघू शकता मी अशा पद्धतीने टाकून घेतले. यामुळे काय होणार आहे तर आपल्या या चटणीला छान असा घट्टपणा येणार आहे. आपल्या ह्या चटणीला उकळल्यानंतर ह्याला दाटसरपणा येणार आहे. तर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, धणेपूड टाकून घ्यायचे. मी धणे पावडर टाकून घेतलेली आहे आणि यामध्ये थोडीशी चटणी टाकून घ्यायची आहे. यामुळे आपल्या चटणीला उत्तम अशी चव येणार आहे, चटपटीत आपली चटणी होणार आहे. आणि यामध्ये आपल्याला अशी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी आपल्याला साखर टाकून घ्यायची किंवा तुम्ही गूळ पण टाकू शकता. यामुळे छान कलर पण येतो आणि अशी छान उत्तम दिसते. तर मी ह्यामध्ये साखर टाकून घेतलेली आहे. अशा पद्धतीने असं दाटसरपणा यायला चालू झालेला आहे. याला उकळी येईल तशी याला दाटसरपणा येतो. आता चला आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळू. तर आपली असा पीठ भिजलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. आपलं असं पातळ बॅटर करून घेतलेलं आहे धिरड्याच्या पिठाचं. अशा पद्धतीने ह्याची कन्सिस्टन्सी अशी आहे, हे बघा तुम्ही. अशा पद्धतीने पातळ आपण करून घेतलेलं आहे हे पीठ. आता तवा गरम करण्यासाठी ठेवणार आहोत आणि मग आपल्याला धिरडे करायला चालू करणार आहोत. तर तवा गरम झालेला आहे, याच्यावरती मी तेल सोडून घेतलेलं आहे. अशा उलताण्याच्या साहाय्याने तेल छान अशा सोडून घेतलेलं आहे. तर यावरती मी पळीने असे गोल आकार देऊन धिरडं करण्यास सुरुवात केलेली आहे. तर अशा पद्धतीने मी गोल आकार देऊन मी पीठ सोडलेलं आहे आणि हे सगळीकडे पसरवून असं एकसारखं करून घेणार आहे. हे बघू शकता तुम्ही धिरडं नुसत्या ज्वारीचं पण पिठाचं करू शकता, पण मी यामध्ये दोन्ही पण पीठं मिक्स करून घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो वगैरे सगळं टाकू शकता, पण मी हे साधंच धिरडं करून घेतलेलं आहे, हे मसाला धिरडं केलेलं नाही. अशा पद्धतीने आपलं धिरडं छान असं भाजलं गेलं आहे खालनं, बघू शकता तुम्ही. आता मी याला उलटून दाखवते. हे बघा, आता आपण अशाच पद्धतीने दुसरं पण धिरडं करून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण तव्यावर सोडून घेणार आहोत आणि याला छान पसरवून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने याला छान आकार देणार आहोत आणि असं उलटण्यानं पसरवून घेणार आहोत. हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी याला पलटून याला छान असा रंग आलेला आहे. तर कशी वाटते रेसिपी तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. Thank you.